आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बहुली या शाळेची परिसर सहल गावातीलच एका ड्रॅगन फ्रूट शेतीच्या प्रकल्पावर आपण या ठिकाणी आणलेली आहे. आणि हा प्रकल्प पाहताना आपण या अगोदर यातील जे काम करतायत आणि आपले पालक पण आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार. तुमचं सर्वात प्रथम आमच्या विद्यार्थ्यांना नाव सांगा.
माझं नाव उमाजी मंडले.
मोठे मोठे.
उमाजी किसन मंडले.
हां.
माझं गाव तिकडचं आहे, सांगली जिल्हा.
ओके.
शेतीची आवड असल्यामुळे मी इथं आलो.
अच्छा.
त्यांची ओळख झाली होती. त्यांचं नाव म्हणजे ज्यांची शेती आहे पांडुरंग गायकवाड, ते इथलंच बहुलीचे रहिवासी आहेत, मुंबईला असतात.
रहिवासी.
शेती करायचं त्यांनी म्हणजे त्यांच्या त्यासनी पहिल्यापासून आवड होती शेती करायची.
ओके. बर.
त्यासनी सुचलं की ड्रॅगन फ्रूट करायचं, म्हणजे आपल्या परिसरात ते नवीनच आहे.
हो.
त्यामुळे ते करायची आवड असल्यामुळे त्यांनी नियोजन केलं.
हं.
केलं मग ते.
बरं, ड्रॅगन फ्रूट शेतीच्या नियोजनाच्या अगोदर तुम्ही असं काही पाहिलं होतं का, की इथली माती परीक्षण वगैरे काही केलं होतं का, की या परिसरामध्ये ड्रॅगन फ्रूट येऊ शकतं, असं काही तुम्ही तपासणी केली होती का?
नाही, केले होते तपासणी.
बर.
सरासरी ड्रॅगन फ्रूट कोणत्याही याच्यात येऊ शकतो, तो जास्त पाणी निचरा होणारी जमीन हवी.
येऊ शकतो. निचरा होणारी जमीन हवी. बर बर बर.
वाळू भागात
बरं, ही ड्रॅगन फ्रूटची शेती आपण पाहतोय. आपला कॅमेरा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. जवळजवळ किती परिसरामध्ये ही ड्रॅगन फ्रूटची शेती आहे?
1 एकर 5 गुंठे.
1 एकरमध्ये ही शेती केलेली आहे. आणि ही शेती करताना हे रोप तुम्ही कुठून आणलं, कसं केलं?
हे रोप आम्ही बारामतीवरून आणलं होतं. तिथे एक शेतकरी आहेत, त्यांची 35 एकर ड्रॅगन फ्रूटची शेती आहे.
ओके.
त्यांच्याकडून आम्ही माहिती घेतली आणि त्यानंतर त्यांच्याकडूनच ते रोप तयार करून त्यासनी इथं इथं आणलं आपण.
हम्म. अच्छा. आता हे रोपाची लागवड केल्यानंतर हे आता किती दिवसाचं रोप दिसतंय आपल्याला?
हे मार्चची लागण आहे. मार्च 25, 29, हां, 29 तारखे.
मार्चची लागण आहे. ओके. ओके. अच्छा. आणि आता याला फळं लागायला कधीपासून सुरुवात होईल?
एक वर्षाने याला फळ येतं सरासरी. आता या जूनला चालू होतील त्याला फळ यायला जूनमध्ये.
जूनमध्येच सुरू होतील फळं. बरं बरं बरं, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण पाहू शकतो, ही ड्रॅगन फ्रूटची शेती 1 एकर परिसरामध्ये आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे 1 मार्चमध्ये यांनी याचं लागण केलेली आहे आणि एका वर्षामध्ये याला फळ येतं. तर साधारणतः ही रचना आपण पाहतो या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीची रचना आहे, स्ट्रक्चर वेगळं आहे. तर काय असतं याच्यामध्ये, अंतर किती ठेवावं लागतं आणि कशा पद्धतीचे हे जे पाहतोय आपण सिमेंटचं जे पोल आहे ते, तर काय असतं आमच्या विद्यार्थ्यांना तुम्ही सांगा एकदा.
सिमेंटचे पोल याला सपोर्ट म्हणून ते सिमेंटचे पोल लावले जातात.
ओके,
आणि याच्या दोन वळीच्या मधलं अंतर 11 फूट, दोन पोलच्या मधलं अंतर 7 फूट आहे.
अच्छा, का बरं असं एवढं अंतर का ठेवावं लागतं?
कारण याच्या फांद्या परत इथपर्यंत वगैरे खत घालण्यासाठी, ट्रॅक्टर मशागत करण्यासाठी.
मला चालण्यासाठी वगैरे. बरोबर आहे. तुम्ही तर पाहू शकता या ठिकाणी त्यांनी आंतरपीक सुद्धा घेतलेलं आहे. या ठिकाणी मला वाटतं मका आहे का?
मका आहे.
मका आहे, जनावरांसाठी त्यांनी मका सुद्धा घेतलेला आहे. तर एक वर्ष लागतं या पिकाला यायला, तर एक वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी मध्ये आंतरपीक सुद्धा घेतलेलं आहे. तर अतिशय छान हा उपक्रम आहे. सर, मला एक सांगायचं आहे की आमचे विद्यार्थी देखील या ठिकाणी तुम्हाला काही प्रश्न विचारायला उत्सुक आहेत, त्यांनी देखील तयारी केली आहे. तर आपण काही विद्यार्थ्यांचे प्रश्न घेऊया, ठीक आहे. तर ज्यांनी तयारी केली आहे त्यांना मी विनंती करतो की पुढे यायचं आहे. हे सर्वात प्रथम तुझं नाव सांग,
तेजस्विनी, मी त्यांना ड्रॅगन फ्रूटच्या शेतीबद्दल काही प्रश्न विचारणार आहेत. मला उत्सुकता आहे की त्यांनी याचे प्रश्न मला बरोबर समजतील. मला सांगा, ह्या ड्रॅगन फ्रूटच्या शेतीमागं तुमचं काय म्हणणं होतं?
उद्देश.
उद्देश काय होता?
तर हे आपल्या भागात नवीन आहे आजकाल. म्हणजे आता डॉक्टर वगैरे सल्ला देतात की ड्रॅगन फ्रूट ह्याच्यासाठी पण चांगला असते, शरीरासाठी. खाल्ल्यानंतर जरा ते म्हणजे कमजोरी वगैरे अशा गोष्टींना चांगला असते. डॉक्टर लोक सल्ला देतात की खावा. मग आपल्या भागात नवीन असल्यामुळे ते आम्हाला सुचलं की म्हणलं आपल्याकडं ट्राय करू आपण.
ड्रॅगन फ्रूटच्या शेतीसाठी तुम्हाला कोणी मदत केली का?
नाही, मदत नाही, आपण आमच्या ह्याच्यातूनच केलेलं आहे.
तुम्हाला ड्रॅगन फ्रूट शेती आधी म्हणजे तुम्हाला असं वाटलंच का आपण ड्रॅगन फ्रूट केल्यामुळं अनेक फायदे पण होऊ शकतात, पण ड्रॅगन फ्रूट करताना तुम्हाला ड्रॅगन फ्रूटच्या काय काय करायला लागतं, काय काय नाही करायला लागतं हे कोणी सांगितलं?
आम्ही शेतकऱ्यांकडून माहिती घेतली, बऱ्याच शेतकऱ्यांकडून माहिती घेतली, त्यानंतर मग नियोजन केलं.
ड्रॅगन फ्रूटच्या ह्या वनस्पती लावल्या तुम्ही, त्या बियांमार्फत पण लावू शकतात का?
नाही, बिया नसतं त्याचे, डायरेक्ट रोप तयार असतं, ते नर्सरीमधून भेटतं आपल्याला.
बरं, तुम्ही हे ड्रॅगन फ्रूट लावले त्याला बरं ह्या अशा अशा फांद्या का फुटल्या?
एक टाईप वेलवर्गीय वनस्पती असल्यामुळे.
परिसर सहल ती आपण आयोजित केलेली आहे. या ठिकाणी आपले पालक म्हणले तर यांच्या माध्यमातनं आपल्याला छानपैकी ड्रॅगन फ्रूटची शेती कशा पद्धतीने केली जाते, त्याचं मार्केटिंग कसं असतं, त्याच्यासाठी लागणाऱ्या अडीअडचणी काय असतात, हे छान असं मार्गदर्शन त्यांनी आपल्याला केलेलं आहे की उद्या ह्या मार्गदर्शनाचा फायदा घेऊन तुमच्यातला सुद्धा एखादा उद्योजक, एखादा ड्रॅगन फ्रूटचा शेतकरी तयार होऊ शकतो. तर आज आपण इथं आलोत, त्यांनी छानपैकी आपल्याला मार्गदर्शन केलं, माहिती सांगितली, त्याबद्दल मी शाळेच्या वतीनं त्यांचा आभार मानतो आणि त्यांना आपण सुंदर टाळ्या वाजवून त्यांचा आपण आभार मानूया.
सुंदर सुंदर एकदम, बढिया बढिया एकदम झकास.
धन्यवाद.
आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा, खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा, भाषा हिरवी कविता हिरवी हिरवा रंग पसारा, भाषा हिरवी कविता हिरवी हिरवा रंग पसारा, क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा, क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा, हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे हिरवी पुस्तके हिरवे दप्तर झाले, हिरवी झाडे हिरवी पुस्तके हिरवे दप्तर झाले, जणू पाचूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले, जणू पाचूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले, झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा, झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा, हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.